यूट्यूबवर एरंडोल तालुक्यातील तळई गिरड रस्त्यावरील कामाबद्दल शेतकरी व नागरिकाची संतप्त प्रतिक्रिया.
हे पा तळे रस्त्यावरून तळे गिरा रोड चालू आहे. पा रेती अवस्था कशी रोडची आणि काय वापरत आहे पा, माती वापरत आहे रेती सोडून. रेती नाही, माटी आहे सगळी. पा सगळी माटी आहे, रेती नाही याच्यामध्ये. हे केवढा फ्रॉड चालू आहे बुवा. हे पा कशी अवस्था आहे, सगळी डोलीची रेती टाकलेली आहे, सगळी माती मिच्ची आहे त्याच्यामध्ये. हे पा रोडची कशी अवस्था झालेली आहे, वापरा सुद्धा जागा नाही डायरेक्ट. हे पा शेतकरी सुद्धा बोलत नाही इकडून. हे पा सगळी माटी आहे डायरेक्ट, रेती म्हणजे काहीच नाही डायरेक्ट संबंध रेतीचा. लिहा गेला हे पा टू व्हीलर चालली, रस्ते वापर सुद्धा नाही. बा टू व्हीलर कशी आहे करते इथं, जे पावसाचं पाणी जात आहे वर सगळं, अशी किंमत आहे रोडाची आता. ते पर्यंत सुपर येतोय, सगळं बोगस काम चालू आहे सध्या. हे पा सगळी माटी आहे, रेती नाही जिथं गारा आहे सगळा.
मोठा रे.
हे पा हे पा काय फक्त गारा आहे गारा. गोल गोलू गोलू आतो ते तू ना फोन आतो, तू ना फोन काढ दमा तू
आज बोलू नका बरं सोड आज पंधरा हजार सोड, पंधरा सोड आता. पंधरा ना बडा मोठे पंधरा हजार सोड देतो. अरे इथला पैसा त्याला मरी जाणार नाही तर तो देत ते बाबा.
तू ना फोन तू ना हं. ये पा
तो नका मरी गेला तो येऊ नको
ये पा सगळं बोगस काम चालू आहे सध्या, सगळं बोगस काम चालू आहे.
टाक साला मी बटा मग मरी गेला का?
ये पा वाहनांची सोय, व एक सुद्धा वाहन जात नाही, मोठा जात नाही. तर पा कशी अवस्था झाली रोडाची, अजून सुद्धा पूलचा काम झालेलं नाही आहे आणि सगळं बोगस काम चालू आहे. ही डोलीची वापरतात सगळे. हे पा पुलाची अवस्था, पण पाईप टाकले म्हणे आम्ही सगळ्या कामावर डोलीची रीती. पा ही अवस्था पा, एक आता मेला मुला तर काहीच होणार नाही. तर पा कशी अवस्था आहे पा. हे पुलं आहे, हे म्हणे टाकले आम्ही पैप टाकले म्हणे, हे असे पैप टाकले यांनी. पा पूलची हाईट होती तीन फूट, तुला कमी केली अजून हाईट याच्यामध्ये, तीन फूट हाईट कमी डायरेक्ट पुलाची जमिनीपासून. खाली सुद्धा पोकळ डायरेक्ट डोलीमध्येच डोलीचे रेती वापरली वाटतं सगळी.